भारतीय जनता पार्टी सांगे मंडळ हेच्या वतीन आम्ही प्रेस कॉन्फरन्स हजर मध्ये हजार पार्टीचे मंडळाचे जनरल सेक्रेटरी राजेश गावकर आणि स्वतःई भंडारी अध्यक्ष सांगे मंडळचे काल राती गणपती पाहिल्या नंतर दोन वर राती हाय माझा वॉट्सअप ओपन केला वॉट्सअप ओपन केल्यानंतर अमित नाईकाने गाड़ी असे ग्लास फोडला दिला आणि अमित नाईक लागलो की आपल्याचे कोणीतरी अटॅक केलो आणि अटॅक केला चार जणांनी अटॅक केला आपल्या गाडी फुड आड घातल्या अटॅक केला आणि आपण हातुतल्या तावडिया सुटून भाग सरलो आपल्याचेरी हॉकी स्टिक किती मारली असे म्हटले आणि आपण बाहेर सरलो आणि ड्रायवर थंडी दस काही आयडिया तो देवल नंतर तो आपल्याक सेफ जाता खात्री पळून पहिली झाडां मारली झाडातल्या परत रस्त्यावर सरलो आणि एक कोणीतरी त्या पायलटन म्हणजे टू व्हिलर टू टू व्हिलरां अमित तू खे म्हटले आणि अमित ते गाडा आणि फडे गेलो आणि आपण ते वयल्यान अशी उडी मारली म्हणते आणि आपण खंच्या तरी परत खंग राना खंजी गेलो असं म्हटले मला इतकं असे म्हणपा दिसत की हे कोणीतरी त्या सेव्ह करपा गाडीवर गाडये लिफ्ट दिले आणि त्याच्यानंतर त्यांनी खरेतरी उजवाट दिसत पडतात जाऊ खे गर्दीश पडतात खे त्यांनी वसपास जाय असलो की आपल्याक सेफ कर म्हणून तो ते गाडीवेल्या उडी मारून गेलो कसो आणि गाडीवेल्या उडी मारून ते, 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 ते काय इजा कशी झाले ना ते तो जेव्हा तो जे आम्ही ते बी फॉर सांगे जे चॅनलाचे पळतात ते तसं इजा झाली काही दिसती पडणार आले हा जे हांगा बडी बडी मारली असे म्हणता होतो आणि सब करून तो सांगे आपले अभिजित देसाय आणि राजेश गावकर आमचे राजेश गावकार म्हणला आणि त्याचबरोबर सुभाष साहेब बरोबर महत्वा राजेश गावकर म्हणपाक लागलो हे लोकांनी आपल्याचे अटॅक केला असं डायरेक्ट म्हणते एलिगेशन केलं म्हाका असं म्हणून दिसतं की जेव्हा किती असे इन्सिडेंट जातो त्यांना सुभाष फळदेसांचेच नाव किती म्हाका चढ करून षडयंत्र असे दिसतं की आमच्या पार्टीचे नाव बदनाम करून मिनिस्टरचे नाव बदनाम कर षडयंत्र नसलं आणि त्याचा त्याच्यावर अटॅक केला जो अटॅक करता तो अमित नाईकच्या चार जो हो, चार जो हो गाव म्हणजे पळून कसं वयता आणि ते काय तशी इजा जायना ना, ना। गाय मुद्दाम जाऊन हे हो षडयंत्र घडून हाडून आमचे पार्टीचे आणि आमदाराचे नाव पेड्या करपचे त्याचबरोबर जनरल सेक्रेटरी आमचा राजेश गावकर यांचे नाव पेड्या करपा खाती आमचे सुभाष पार्डेसाहेब यांची फुडले एकच विजन असा की सांग्यात सांगे मतदारसंघात प्रोग्रेस चाळीस वर्सां जो प्रोग्रेस तो त्यांनी गेल्या दहा वर्षांनी आपण प्रोग्रेस करून दाखवला आणि हे बारीक बारीक इन्सिडेंटां बिष्टी इनवॉल्व्ह करत आणि त्याचे नाव बदनाम करत हा हा पोलीस डिपार्टमेंटाकडे खोल त्याची चौकशी करची आणि जे कोण अपराधी आहात त्यांना कठोर कटोर कठोर शिक्षा करची आणि इफ सपोज हे षडयंत्र करून म्हाका त्यांचे ऍक्शन घेऊन हे ॲक्शन जातली अशी आशा आमच्या दिवसात ते दि नमस्कार आज ही पत्रकार परिषद उद्देश आमच्या मान्य मंडळाचे अध्यक्ष आणि तुमच्याकडे मांडलकडे असा काल एक दुर्दैवी घटना सांगे मतदारसंघा भीत घडली आणि जे साधारणशी एक व अध्यक्ष सांगले कडे असा काल सांचे साधारण टायमिंग योग्य हो खबर ना पण हाय रात्री गणपती पाहिल्यानंतर माझा व्हिडिओ ओपन केला त्यांना माझ्या नावांचे उल्लेख या प्रमुख्यान आरोपा भितर केले गेलो त्यामुळे आई प्रेस कॉन्फरन्स हो उद्देश जो आसा ज्या वेळाचेर अमित नाईकचे अटॅक जाता आणि अमित नाईक व आमकां म्हणटा की आपल्याचे अभिजीत देसाय आणि राजेश गावकर हा अटॅक केलो एखादे वेळ त्या खबर ना हे षडयंत्र असताना हांव ते षडयंत्र म्हणटा की बाबा राजेश गावकर गणपती असले वेळाचेर तेजे इन्सिडेंट घडलो त्या वेळात माझ्या घरात गणपती आसा म्हाज्या घरांत आरती तालो किंवा एखादी वेळ माझ्या माथ्यावर गणपती असपाक शकता अशा वेळाचेर आम्ही थंय वचून तेचे हल्लो करप आणि हे कसे शक्य असा म्हणजे हे एक बे बनाव करपाचो प्रयत्न जाऊन आसा आणि अभिजीत देसाय आणि राजेश गांवकर हे खंय हांगा एक दोपत प्रश्न येता आम्ही एक खंयच्या वेगळे पार्टीचे अभिजीत म्हणतो आप आप पार्टीचो आम्ही राजेश गांवकर म्हणतो हेजो भारतीय जनता पक्षाचे आणि राजेश गांवकराचे तेणी आरोप करता आसताना तेणी पहिली हे करपाक जाय हांव सगळ्यां मागता आता आमच्या अध्यक्षांनी सांगले कडेन आसा की पुलिसांनी सपोर्ट चौकशी जावची कारण त्याने हे बी मेन्शन केलेलं आहे की आपल्याक खरी राजेशान धमकी दिली बाबा राजेशान ते धमकी दिवसा फाटले उद्देश किंवा माझ्या या मनशाक फाटली पस्तीस वर्ष वळखत बंगे वाईपण असा हा किती पैसे चोरले काक बॉन्स केला जातं खुर्नामेंट टुर्नामेंट असं दोन की ते पैसे दिनास रावले असे वेगवेगळे तिने सगळे मुखार मांडचे आणि ते नंतर आरोप करचे बाबा बाबा खरंच बाबाेशाचे वाईपण बाबा राजेश तुम्हाला धमकी दिला राजेशा घराकडे मिटींग जाऊन हे ठराव घेतला गेलो हा जनरल सेक्रेटरी असलेल्या कारण एक तर आमचे मान्य मान्य मंत्र्यांच्या घराकडे एक मिटी माझे घर लागे असल्या कारण माझ्या घराकडे महिन्यातून एक दोन चार पाच मिटींग पक्षाच्या दृष्टीकोन जातात येथेच वसनं की खरी कोणाक मारपास षडयंत्र कर तुक मारपासाठी प्रश्नही ना तुम्ही दाखवून दिवचे फाटल्या कित्येक वर्ष तो आरोप करता व्हिडिओ घालता केंडा दाखवला कारण नुसतं जनते खबर असा अमित नाईक व्यक्तिमत् किती म्हणते पण आम्ही त्याचे खाणे फात मारून आंगावर घेऊन करू न पण आज जे असा आता उघड आमचे आरोप करता की ह्या षडयंत्रा भीत या अपघाता भीत राजेश गावकराचा हात असा बाबा कसं हात असा त्यांनी सिद्ध करून देऊचे आता इन्सिडेंट झाला त्या वेळ हा ते थोडेफार उलय जो हांवें व्हिडिओ आयकला ते प्रमाणे हा खंयची तरी गाडी येता त्याका आड घालता आणि ती गाडी लोक त्या मारतात म्हणजे गाडी जे आम्ही बी ड्रायवर गाडी जे अकस्मात ब्रेक मारत त्या गाडेचे तर चाक जा ब्रेकचा मार्क असा ती गाडी व्यवस्थित रित्या थं पार्क केले कडे असा त्याच्या नंतर ते कोणतं मारेकोला थं दात पहिली म्हटले आणि मारला कोण मार मारेकोला असे थं मार खतरी पळून गेलो पळवून गेल्यानंतर झाडातल्या पोळून वयता परत तो कोणतरी त्या रानात तरी मॉटरसायकलीत मेळटा जर कोणाला आपल्या जीवांचा भय असा तो आकांतात कोणतरी खरी घरा सेफ राहतो एक प्रयत्न करता असला पण व खर प्रत्येक स्टेटमेंट करता की आपण ते वयल्यान खंय तर खोल उडी मार साडी उडी मारली आणि त्याच्या नंतर खंय सकल दरी म्हणजे पाटा भर उडी मारली आणि आपण खरं लोकांच्या घराकडे चल दोन किलोमीटर गेलो जर दुसरी साडीच्या एक स्टेटमेंट येतात की अमित नायकाक हे मारे करून खाय गाड्या भरून वेलो आणि तर घेऊन गेले म्हणजे हे पर्यंत खरे आणि तथ्य असून हे सगळे सकोल चौकशी प्रसारमाध्यमातल्या सांगू शकता की हे सकोल चौकशी झाली आणि हे ही जी गाडी ती गाडी पार्क केली असा ती तोडफोड झाली ती गाडी ती गाडी फाटली दोन चार वर्षां पहिलीच नसली बाबा ती गाडी खाय आता किती असा खरं ते दुसरे तेगे दुसरी गाड्यान भोवताला किंवा ते भाड्या गाड्यान भोवताला खबर ना पण नेमकी याच दिसाक गाडी थंय येता आणि दुसऱ्याली गाडी फोडपाचे हे करून आपली गाडी फोडून घेऊ म्हणजे कित तरी वेगळेपण असं बेबनाव कर षडयंत्र आसा दुसरे एक विषय उरता आमचे मान्य मंत्री जे असा त्यांचा काल जो दौर जे आमचे कार्यकर्ते तेंगे घरा घराकडे सात दिवसांचे गणपती विसर्जन आसा ते थंय भेट पूण पण ते स्टेटमेंटा कडेन आसा की वीस आपूण आपण रावलो तेजे नंतर रिवण रावलो म्हणजे मिनिस्टर खंच्या रुटात येतलो ते प्रमाण ते वचपचं का ते वचपाचो आनी हो व्यवस्थितपणे हो कट रचपाचो अशें हें शेड्युअल एकादे वेळ असले का माननीय मंत्री रिवण कार्यक्रम काबार नंतर दर मोदी खंय तरी कोणाच्या तरी कार्यकर्त्या घराकडे गाड्या कितीतरी खावपाक रावलो त्या निमित्तानं एक वीस पंचवीस मिनटांनी जो हे टाईम असा थं हे अदरवयज एक्झेक्ट एक थेट आनी मिनिस्टरान आणि मिनिस्टरन तरी आक्रमण केले किंवा के करे बेबनाव पूण पण दिसता हे सगळे मिनिस्टर वाटे खरं अडकळ मोदी खरी कार्यकर्त्या घराकडे गाड्या तरी खाप रा त्या निमित्तानं एक वीस पंचवीस मिनटांचे जो हे आसा असा थंय हे जालो अदरवायज एक्झेक्ट थं स्पॉटार पवपचे आणि मिनिस्टरन आपल्याचे खतरी आक्रमण केले किंवा के कर बेबनाव प्रयत्न असं पण मला दिसत हे सगळे मिनिस्टर वाटेक खरं अडकळल्या कारण सगळं फॉल्ट ठरला म्हणूनच तर ते स्टेटमेंट जे असा ड्रायवरचे ते वेगळे भाषे असतात आता परत एक पट उल्लेख केलेला ड्रायवर एक स्टेटमेंट असा ते एक स्टेटमेंट असा कोणतरी हकांदार ते पावता मॉटरसयकल घेऊन येतात लिस्ट ते एटलिस्ट बऱ्या जाग्यावर पोव्ह पण तसे न करता त्यांनी त्याला ते गाडीवाल्या उडी मारली म्हणजे या कोणाक पटपासारखे असं काय किती म्हणजे हा इतके सांगा सोदता आमचे जो आरोप जाता भारतीय जनता पक्षाचे कार्य सांगे मतदारसंघ योग्य रित्या चलता आमचं सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये बरं संपर्क का आसा तितून भीत त्या कार्यकर्त्याचे अशी या माध्यमातल्या नाव बदनाम करून दिशाभूल करपाचो आणि आमचे जे सुरळीत जो आसा मद्दा, असा भितर खंय तरी हें करपाचे प्रयत्न अमीत अमित केल्ले केलेकडे असा म्हणून हांव मागतां या माध्यमातल्या की तुम्ही कडेन मागता की सखोल म्हणजे पुलीस पुलीस जे डिपार्टमेंट आसा त्या डिपार्टमेंटान हे जे सखोल चवकशी जर आम्ही खरें गुन्हेगार असाल जर आम्ही खंचे स्थळ शिक्षक भोगाची तयारी आसा पण जर हे विपरीत जण जर ते षडयंत्र वाचून ते केलेकडे असा ते सकल चौकशी जे कोणी षडयंत्र येत नाही ते योग्य रित्या त्या शिक्षित जाऊची आणि जातले अशी हा अपेक्षित जातं